नमस्कार, मी निशा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते Nisha's Swad Kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत Ragi Walnut Date Cake. तर केकसाठी काय काय साहित्य लागेल ते आधी आपण पाहूयात. तर इथे मी पाऊण वाटी रागी फ्लावर घेतलेला आहे, म्हणजेच नाचणीचं पीठ. तुम्ही हे रेडीमेडसुद्धा घेऊ शकता किंवा घरी बनवलेलं सुद्धा घेऊ शकता. इथे मी अर्धी वाटीला कमी डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलेले आहे. तुम्ही इथे चोकोचिप्ससुद्धा वापरू शकता. इथे मी दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, वॉलनट घेतलेले आहेत, दोन टेबलस्पून कोको पावडर घेतलेला आहे, एक टेबलस्पून बेकिंग पावडर घेतलेला आहे आणि अर्धा टेबलस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे. आणि इथे मी फ्लेवरसाठी व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. इथे मी एक वाटी खजूर घेतलेले आहेत आणि हे खजूर मी बिया काढून घेतलेले आहेत. आणि ज्या वाटीने मी रागी फ्लावर घेतलेला आहे त्याच वाटीने मी खजूर घेतलेले आहेत. आणि हे खजूर मी एक दीड वाटी दुधामध्ये, गरम उकळत्या दुधामध्ये एक दोन तास भिजवत ठेवलेले होते, म्हणजे ते छान मऊ होतील आणि त्याची छान पेस्ट तयार होईल. तर केकचं मिश्रण तयार करण्याआधी आपण इथे ज्या भांड्यामध्ये केक बेक करणार आहोत ते भांडं आपण प्रीहीटिंगसाठी ठेवूया. तर इथे मी इडली पॅनचा यूज केलेला आहे. माझ्याकडे अशा प्रकारचे इडली पॅन आहे. तुम्ही इथे कढईचा सुद्धा वापर करू शकता किंवा कुकरचा सुद्धा वापर करू शकता. कुकरचं फक्त रिंग आणि शिट्टी काढून घ्यायचं आणि मग कुकरचा वापर करू शकता. तर आधी इथे मी मीठ घातलेलं आहे खाली, तुम्ही कढईमध्ये सुद्धा असंच मीठ घालायचं आणि यावर एक स्टँड ठेवू शकता. तर इथे माझ्याकडे अशा प्रकारची स्टीम करण्याची प्लेट आहे, तर ती प्लेट मी ठेवलेली आहे. आणि आता याला आपण एक दहा मिनिटासाठी प्रीहीट करून घेऊया. तोपर्यंत आपण केकचं बॅटर तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे आपण जे खजूर भिजवत घातले होते तर ते आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. तर तुम्ही हे खजूर गरम दुधामध्येच भिजवायचे आहेत. दूध छान उकळून घ्यायचं आहे, गॅस बंद करायचा आणि मग त्यामध्ये हे खजूर छान दीड ते दोन तास भिजवायचे, म्हणजे ते छान सॉफ्ट होतील. म्हणजे अशी ही छान सॉफ्ट याची पेस्ट तयार होईल. तुम्ही पाहू शकता छान सॉफ्ट अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपल्याला केकचं बॅटर तयार करायचं आहे त्याच भांड्यामध्ये आपण याला काढून घेऊयात आणि यामध्ये आपण आता बाकी इन्ग्रेडियंट्स घालूयात. तर इथे मी दोन टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी इथे बटर किंवा तेलाचा वापरसुद्धा करू शकता, फक्त तेलाला कुठला फ्लेवर नको. आणि इथे मी आता ड्राय इन्ग्रेडियंट्स घालणार आहेत जे की आपल्याला थोडे चाळून घ्यायचे आहेत. इथे मी रागी फ्लावर घातलेला आहे, कोको पावडर घातलेला आहे, तर एक टेबलस्पून बेकिंग पावडर घातलेला आहे, परत अर्धा टेबलस्पून बेकिंग सोडा घातलेला आहे. आणि या सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्सला आपण एकदा चाळून घेऊया, म्हणजे यामध्ये काही कचरा असेल किंवा काही गाठी असतील तर त्या निघून जातील आणि आपला केक फ्लफी होण्यासाठी सुद्धा मदत होईल. तर तुम्ही पाहू शकता इथे थोडाफार कचरा निघालेलाच आहे. तर अशा प्रकारे आपण चाळून घेतलेला आहे आणि आता आपण हे मिक्सचर छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे सर्व मिक्सचर मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी फ्लेवरसाठी व्हॅनिला इसेन्स घालणार आहे. फक्त एक ते दोन थेंबच व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे.
तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, मी फ्लेवरसाठी घातलेला आहे. परत या मिक्सचरमध्ये सुद्धा आपण अक्रोड घालणार आहोत आणि चोको चिप्ससुद्धा घालणार आहोत. तर माझ्याकडे इथे चोको चिप्स नाही आहेत म्हणून मी डार्क कंपाऊंड चॉकलेटचे थोडे बारीक तुकडे केले आणि ते घालणार आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे चोको चिप्सचा वापर करू शकता. अशा प्रकारे ही बॅटर मी मिक्स करून घेतलेला आहे आणि इथे मी हा केक टीन घेतलेला आहे. तर त्यामध्ये मी बटर पेपर घातलेला आहे आणि त्यावर मी आता हे सर्व बॅटर ओतून घेणार आहे. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. तर इथे मला मी जे खजूर भिजवण्यासाठी दीड वाटी दूध वापरलं होतं तेवढंच दूध मला लागलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडंफार दूध वापरू शकता. अशा प्रकारे हे बॅटर मी सर्व या टीनमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याला टॅप टॅप करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, या बॅटरमध्ये जर काही हवा असेल तर ती निघून जाईल आणि आपला केक अगदी छान फ्लफी होईल. तर आता आपण या बॅटरवर अक्रोडचे तुकडे आणि चोको चिप्स घालणार आहोत. तर इथे मी एक छोटी अर्धी वाटी अक्रोडचे तुकडे घेतलेले आहेत आणि ते घातलेले आहेत आणि चोको चिप्ससुद्धा घालणार आहोत. तर माझ्याकडे चोको चिप्स नाही आहेत तर त्यामुळे मी डार्क कंपाऊंड चॉकलेटचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि ते घातलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चोको चिप्ससुद्धा घालू शकता. तर आता आपण हा केक बेक करून घेऊया. तर त्यासाठी आपण आधीच इथे एक भांडं दहा मिनिटासाठी प्रीहिटिंगसाठी ठेवलेलं होतं. तर त्यामध्ये आपण आता हे केकचं बॅटर घातलेलं टीन ठेवूया आणि एक तीस मिनिटासाठी याला बेक करून घेऊया. तर तीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता केक किती छान फ्लफी झालेला आहे. तर केक बेक झालेला आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर अशी टूथपिक घालायची आणि ती जर स्मूथपणे बाहेर निघाली तर समजायचं आपला केक छान बेक झालेला आहे. आणि याला आपण आता खाली काढून घेऊया, नाहीतर हे गरम वाफेने अजून बेक होईल आणि खालून करपल्यासारखा होईल. आणि केकला एक अर्धा ते एक तास छान गार होऊ द्यायचं आणि नंतरच याला काढून घ्यायचं. तर अशा प्रकारे केक टीन उलटा करून आपल्याला हा केक काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता केक अगदी छान स्पॉन्जी झालेला आहे. याला आपण सरळ करून घेऊया आणि तुम्ही हा केक लहान मुलांसाठी सुद्धा करू शकता, तुम्ही हा केक डाएटमध्ये सुद्धा खाऊ शकता, कारण यामध्ये अजिबात गूळ साखर काहीही घातलेलं नाही आहे. तर तुम्ही सुद्धा हा केक नक्की करून बघा आणि तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.